नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. धानोरा खुर्दच्या सरपंच, उपसरपंच, सचिव यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे दिग्रस न्यायालयाचे आदेश. शासनाची दिशाभूल करून, फसवणूक करून भ्रष्टाचार केल्याप्रकरणी धानोरा खुर्द येथील सरपंच, उपसरपंच व सचिव यांच्यावर भादवी कलम चारशे सतरा, चारशे वीस, चारशे एकाहत्तर, एकशे वीस ब, चारशे अडुसष्ट अंतर्गत न्यायालयीन कारवाई करण्याकरिता पुंडलिकराव गांडे यांनी दिग्रस न्यायालयात याचिका दाखल केली असता न्यायाधीश बी एस जगदाळे यांनी सरपंच ग्रामपंचायत धानोरा खुर्द, पी एन रत्नपारखी सचिव ग्रामपंचायत धानोरा खुर्द, यू ए बोरकर तत्कालीन सचिव, मनोहर रामधन जाधव उपसरपंच ग्रामपंचायत धानोरा खुर्द यांच्या विरुद्ध कलम चारशे सतरा, चारशे वीस, चारशे एकाहत्तर, चारशे अडुसष्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्याचा आदेश दिला आहे. U N Borkar यांनी अडतीस लाख पस्तीस हजार आठशे पस्तीस, सरपंच ग्रामपंचायत धानोरा खुर्द यांनी चाळीस लाख शहात्तर हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, पी एन रत्नपारखी दोन लाख चाळीस हजार नऊशे पन्नास रुपये, मनोहर रामधन जाधव यांनी दहा हजार असा एकूण एक्क्याऐंशी लाख त्रेसष्ट हजार सातशे पन्नास एवढी रक्कम वरील चार इसमांनी कोणतीही पूर्व परवानगी न घेता वेगवेगळ्या निधीचा निधीचा अपहार करून भ्रष्टाचार केलेला आहे व खर्ची दाखवून अपहार केल्याचे प्रकरण दिग्र दिग्रस न्यायालयात दाखल झाले होते. यावर न्यायालयाने आदेश देऊन सरपंच, उपसरपंच, सचिव यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहे. दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट संजीव सोनवाल यांनी अर्जदार तर्फे बाजू मांडली. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.